ठाणे अंमलदार केंद्र येथील ठाणे प्रभारी यांना भेटून पोलीस स्टेशनमध्ये आपल्या समस्येचे समाधान झाले नाही तर क्यू आर कोड स्कॅन करून फॉर्म भरल्यानंतर आपली तक्रार direct D C P office zone two येथे पोहोचेल. डीसीपी ऑफिस आपल्याला दहा मिनिटात आपल्या तक्रारीवर रिप्लाय करेल तथा आपल्याला कॉल करून आपल्या समस्येचे समाधान करेल, अशी माहिती जनहिताकरिता जारी केलेल्या क्यू आर कोड बाबत डीसीपी नवनीत कावत यांनी माध्यमांशी बोलताना दिली असून नागरिकांना आता डीसीपींची अपॉइंटमेंट घेऊनच संपर्क साधावा लागणार नसून जास्तीत जास्त नागरिकांनी या क्यू आर कोडचा वापर करीत आपल्या तक्रारीचे समाधान करावे असे आवाहन डीसीपी कावत यांनी केले आहे.
क्यू आर कोड झोन टूमध्ये पायलट प्रोजेक्ट आपण सुरू केलं होतं. ते झोन टूचे नऊचे नऊ पोलीस स्टेशनमध्ये तुम्ही पोलीस स्टेशनच्या आतमध्ये आले तर तुम्हाला क्यू आर कोड दिसणार. ते क्यू आर कोडमध्ये नागरिकांची प्रतिक्रिया असा तुम्हाला दिसणार आणि त्याचे खाली डिटेल्स पण लिहिले आहे की हे क्यू आर कोडचा नेमका काय उपयोग आहे. तर क्यू आर कोड बेसिकली तुम्ही ठाणे मलदार कक्षला गेले, ठाणे मल ठाणे प्रभारीला भेटायला गेले तो क्यू आर कोड स्कॅन करून तुमच्या समजा समाधान नाही झाला पोलीस स्टेशनमध्ये, तुम्ही डायरेक्टली स्कॅन करून एक छोटासा फॉर्म तुम्हाला भरावा लागेल आणि डायरेक्टली तो तुमच्या जे काही शिकायत आहे डायरेक्टली माझे office D C P zone two ऑफिसमध्ये भेटतात. माझ्या ऑफिस तुम्हाला दहा मिनिटाच्या आत रिस्पॉन्स करणार. नेगेटिव्ह कंप्लेंट तुमची असेल दहा मिनिटामध्ये माझ्या ऑफिसकडून तुम्हाला कॉल येणार आणि तुमचं समाधान दहा मिनिटाच्या आत आम्ही करणार. तो नागरिकांसाठी हे खूप मोठा एक उपक्रम आहे जिथे ते डायरेक्टली वरिष्ठ ऑफिसर्सची चर्चा करू शकते, त्यांना त्यांचा फीडबॅक देऊ शकते. सध्या हा क्यू आर कोड प्रक्रम चालू केल्यानंतर दहा दिवस झालेले आहे. दोन बावीस जूनला आम्ही सुरू केले होते. आता आज चार तारीख आहे, चार जुलै. एकूण टू फिफ्टी फाईव्ह दोनशे पचपन रिस्पॉन्सेस झोन टूमध्ये लोकांकडून आलेले आहे आणि त्यामध्ये eighty seven eighty seven percent लोकांनी म्हणलेलं आहे की त्यांच्या समाधान पोलीस स्टेशनमध्ये आल्यानंतर झालेलं आहे, ते आमची सर्व्हिसेस भोगून ते खुश आहे. तेरा पर्सेंट लोकांनी म्हणलेलं आहे की त्यांचं समाधान नाही झालेलं आहे आणि ते तेरा पर्सेंट जे लोक आहेत ते प्रत्येक माणूसला माझ्या ऑफिसकडून कॉल केला गेलेला आहे आणि कन्सर्न ठाणे प्रभारीशी बोलून त्यांच्या समाधानसुद्धा आम्ही केलेलं आहे. तुम्ही नागरिकांना आवाहन करतो की हे खूप मोठा तुमच्याकडे एक अस्त्र आहे. तुम्ही पोलीस स्टेशनला आले, तुम्हाला कुठल्याही प्रकारचा त्रास झाला, इश्यू झाला तर तुम्ही हे स्कॅन करून तुमच्या मत, तुमच्या फीडबॅक, तुमची कंप्लेंट माझेपर्यंत विदिन सेकंड्स तुम्ही पोहोचू शकते. तुम्हाला माझ्या ऑफिसला यायची, मला माझी अपॉइंटमेंट घ्यायची काहीच गरज नाही. तुम्ही तुमचे घरी बसून स्कॅन करून माझ्यापर्यंत तुमची आवाज पोहोचू शकते.